विकली जाणारी लोक महाराष्ट्रातील लोकांच्या संदर्भात बाहेर काय भावना झाल्या आहेत? ही लोक विकली जातात, पैशावर त्यांना विकत घेता येतं, अशी बाहेरच्या लोकांची महाराष्ट्रातील लोकांच्या संदर्भात भावना झालेली आहे. राज ठाकरेंचं हे विधान म्हणजे एकनाथ शिंदेच्या सेनेवर अप्रत्यक्षपणे चढवलेला हल्लाबोल आहे का? देवेंद्र फडणवीस ज्यांनी मराठी शिकवायला हवं ते आम्हाला आता आमच्या लहान लहान मुलांना हिंदी शिकवण्याचा हट्ट धरतायत. गुजरातमध्ये हिंदी नाही, मग महाराष्ट्रातच का? कारण मराठी भाषेला नख लावलं, एकदा भाषा संपली की मग तिथली संस्कृती, तिथला धर्म, तिथलं ते मूळ जो महाराष्ट्राचं महाराष्ट्रीयनपण आहे ते संपणार. आणि हे देवेंद्र फडणवीस करतायत. म्हणजे राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेबरोबर देवेंद्र फडणवीसांना सुद्धा सोडलं नाही. म्हणजे मुंबई महानगरपालिकेचं रणशिंग जयंत पाटील शेकाप यांनी जो त्यांच्या शेतकरी कामगार पक्षाचा जो वर्धापन दिन होता आणि त्या वर्धापन दिनाला प्रमुख पाहुणे म्हणून राज ठाकरे यांना बोलवलं होतं आणि त्या भाषणामध्ये राज ठाकरे यांनी अक्षरशः सरकारचे वाभाडे काढले. मराठी माणसं विकली जातात, अलीकडं तर काही असा व्यवहार झालेला नाही, किंवा माणसं कशी विकतात, कशी विकत घेता येतात आणि बाहेरच्या लोकांमध्ये काय भावना झाली आहे या संदर्भात राज ठाकरेंना अलीकडचा जर इतिहास महाराष्ट्रातला सांगायचा असेल तर तो केवळ ते 50 खोके एकदम ओके किंवा त्या गद्दाराच्या घोषणा किंवा ते 50-50 कोटी देऊन विकत घेतले किंवा फोडले मने असे शिवसेनेकडनं केले गेलेले आरोप. म्हणजे यामध्ये खरोखर बाहेरच्या लोकांची जी भावना झाली आहे महाराष्ट्रातल्या लोकांच्या संदर्भात ती म्हणजे विकली जाणारी लोक, विकत घेतली जाणारी लोक, ही जी भावना झाली आहे असं एकनाथ शिंदेच्या सेनेवर राज ठाकरेंनी हल्लाबोल चढवलेला आहे का? आणि हा हल्लाबोल चढवत असताना त्यांनी म्हणजे त्यांचे जे मंत्री आहेत एकनाथ शिंदेचे, ते राज ठाकरे यांच्याकडं हिंदी भाषा सक्तीच्या धोरणाचा प्रस्ताव घेऊन येतात. त्यावेळी राज ठाकरे म्हणतात की मी त्यांना विचारलं, अरे बाबा हे गुजरातमध्ये हिंदी भाषा सक्तीचं धोरण आहे का, तर ते स्पष्ट नकार देतात. मग गुजरातमध्ये नसेल तर मग महाराष्ट्रात कशासाठी? म्हणजे नेमकं यांना मराठी भाषेच्या नरडीला नख लावायचंय का? आणि हे काम देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे करतायत का? कारण जर आमचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांनी फारसी शब्द येऊ नयेत म्हणून स्वतःचा मराठी शब्दकोश निर्माण केला, त्या राज्याचा वारसा किंवा त्या राज्याचा ज्यांनी मुख्यमंत्रीपद त्या राज्याचं चालवणारे मुख्यमंत्री आज हिंदी भाषा सक्तीचं धोरण लावणार असतील आणि ते आणखीन त्यांनी तो हट्ट सोडलेला नाही आहे, ते जर त्यांचं धोरण असेल तर मग हे राजकारण नेमकं कशाचं द्योतक आहे? म्हणजे शहा आणि मोदी म्हणजे गुजरातमध्ये 20,000 लोक अल्पेश ठाकूर हाकलून देतो बिहारी, त्याला भाजप स्वतःच्या पक्षात घेतं आणि आमदार बनवतं. तिथं नाही येत संकुचितपणा, पण राज ठाकरेंनी इथं महाराष्ट्रामध्ये थोडं बोललं तरी संकुचितपणा, देशद्रोह, हे काय कोणत्या भूमिका आहेत या भाजपच्या? म्हणजे एकंदरीतरित्या भाजपचं धोरण म्हणजे आता हल्ली तर असंही ऐकलंय म्हणे की महाराष्ट्राचा सांस्कृतिक कार्यविभाग हा गुजरात साहित्य संमेलन भरवणार आहे म्हणे, आणि त्यामध्ये महिलांना काय संवेदनाविषयक नाटकं वगैरे काय दाखवणार आहे. म्हणजे हिंदी भाषिक आणि गुजराती भाषिकांना खुश करण्याकरता मुंबई महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून भाजपचे आशिष शेलार च्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांना मुंबईवर, मुंबई महानगरपालिकेवर या गुजराती आणि भैया लोकांच्या साह्यानं तिथला शिवसेनेचा, इथल्या मराठी माणसाचा, मराठी भाषिकांचा जो भगवा झेंडा आहे तो खाली उतरवून गुजराती अस्मितेचा झेंडा महानगरपालिकेवर या देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंना फडकवायचा आहे का? आणि हीच रणशिंग ही भूमिका एकनाथ शिंदेंची आणि देवेंद्र फडणवीसांची कुठंतरी लक्षात आली आहे. म्हणून आज राज ठाकरे आणि संजय राऊत हे दोघेही जयंत पाटील यांनी आयोजित केलेल्या शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनाला हजेरी लावून म्हणजे रायगड म्हणजे कोकण किनारपट्टीमधला जो स्थलांतरित आहे मुंबईमध्ये आलेला कामगार मजूर आहे, त्या मजुराला म्हणजे जयंत पाटील आणि राज ठाकरे आणि संजय राऊत म्हणजे शिवसेना. एकंदरीतरित्या आता ही मुंबई महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कुठंतरी भविष्यातली मोर्चे बांधणी मराठी माणसाची, म्हणजे का मराठी माणूस, मराठी कामगार आणि मराठी मजूर, इथला मूळचा मराठी याला कुठंतरी म्हणजे भावनिक साद घालताना संजय राऊत आणि हे राज ठाकरे दिसले. म्हणजे एकंदरीतरित्या आज राज ठाकरेंनी आणि संजय राऊतांनी या जयंत पाटलांच्या कार्यक्रमामध्ये मुंबई महानगरपालिकेचं रणशिंग फुंकलं आहे का? आणि खरंच यामध्ये गुजराती आणि ते भैया लोकांच्या माध्यमातून आशिष शेलार आणि ही देवेंद्र फडणवीसांची भाजपा मुंबई महानगरपालिकेवर भैया लोकांचा, हिंदी भाषिकांचा वर्चस्व निर्माण करण्यात यशस्वी होईल का? राज ठाकरे, उद्धव ठाकरे, जयंत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे शशिकांत शिंदे यांच्या माध्यमातून मुंबई महानगरपालिकेवर मराठी माणसाचा भगवा फडकवला जाईल? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.